विमानी चंद्रभागा, विमानी चंद्रभागा, विमानी चंद्रभागा, विमानी. रे रे माया बेगिंगरा. तुका म्हणे ज्ञानेश्वराला पाया वैकिंकरा. तुका म्हणे ज्ञानेश्वराला पाया बेगिंकरा. अपराध महाराज तुम्ही सिद्ध. अपराध महाराज तुम्ही सिद्ध. झाले समाधान तुमचे लेखी लेख. नारायण. गपणे सापडले. नारायण. तुका म्हणे गेला निवारीला. ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम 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 बोली तुकाराम ज्ञानोबा माऊली आकल्पायुष्य व्हावे तया कुळा
माझिया सकला
सकळा हरिदासा. कल्पनेची बाधा न होऊ काही
ही संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा
माझिया विश्वासा भाविकासी.
नामा म्हणे तया जावे कल्याण ज्या मुखे निदान पांडुरंगे ज्ञानदेव तुकाराम. मागणे ते एक तुझ प्रती आहे
तुझा प्रती आहे.
देशील तरी पाहे पांडुरंगा
देशील कधी पाहे पांडुरंगा.
ज्या संतांची नरवी हेची मज देई
या संतांची निरी देई देई.
अनेक तुझे न काही मागो देवा
अनेक तुझे काही मागो देवा.
तुका म्हणे आता उदार तू होई
तुका म्हणे आता उदार तू होई.
तुका म्हणे आता उदार तू होई
तुका म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवी पायी संतांची
मद देवी पायी संतांचिया.
पुंडलिका वरदे
विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम सद्गुरु बांबरकर महाराज वडजाई माते की जय.
भगवान की महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
येथील दत्तदासांचे दास स्वामी महादेवजी बांबरकर महाराज रायपाटण यांच्या वतीने दत्तदास सद्गुरू सेवा मंडळ सद्गुरू दत्तवारी येथील हरिभक्तपरायण कैलासवासी श्री भाऊ सदाशिव बांबरकर रायपाटण भजन मंडळ यांच्या सेवेला रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांनी दिलेली सेवा याबद्दल आम्ही या समितीचे आभार मानत आहोत. पुन्हा आम्हाला अशी सेवा देण्याची आम्ही आपण विनंती केली तर आम्ही नक्कीच या गोष्टीला आपण नक्की हजर राहू आणि पांडुरंगाची नक्की सेवा आम्हाला हवे येऊ सेवा करायला. चाललेल्या सेवेबद्दल आभारी आहोत. धन्यवाद.